श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर आज आपण ट्रेंडिंग जी न्यू बाही डिझाईन आलेली आहे ती बनवणार आहे. त्यासाठी नॉर्मली जी आपण बाही आपली बनवतो जितक्या मापाची जशी तशी सेम बनवून घ्यायची आहे. तर मी इथे दोन्ही साईडची बाही बनवून घेतलेली आहे. तर आता आपण त्यानंतर जी त्याच्यावरती जी डिझायनर बाही आहे ती बनवणार आहे. तर ती कशी बनवणार आहे हे पूर्ण व्हिडिओ पहा, अजिबात स्किप करू नका. स्किप केलं तर तुम्हाला काही लक्षात येणार नाही. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, जे काट असतात ब्लाऊज पीससाठी ते कट करून घेत आहे, कारण मग आपल्याला जी बाही बनवायची आहे त्याला काट घेता येणार नाही. तर ते जे काट आहेत ते मी पाठीमागं बॅक साईडच्या डिझाईनला लावणार आहे. तर ते देखील तुम्हाला मी कशा पद्धतीने लावले हे दाखवीन. तर इथे बघा, मी प्लेनच कपडा घेतलेला आहे आणि त्या कपड्याची अशी 13 इंचावरती डब्बल घडी करून घेतलेली आहे पहा. तर हे 13 इंच आपलं झालेलं आहे. तर आपल्याला 13 इंचच लागणार आहे. तर 13 इंच झाल्यानंतर जो राहिलेला एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेणार आहे. आणि तो जो आपण 13 इंचाचा डबल कपडा घेतला होता त्याच्यामध्ये आणखीन एक घडी करायची आहे, म्हणजे एकूण चोबल फोल्ड करून घ्यायचा आहे. तर मी फक्त उंचीला 13 इंच घेतलेला आहे, रुंदीला काही घेतलं नाही आहे, तितकं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जितकं लागते तितकं घेऊन मग कट करून टाकायचं आहे राहिलेलं. तर बघा, मी ते रुंदीला चोबल घडीवरती 7 इंच घेतलेला आहे आणि खालच्या साईडला 5 इंच घेतलेला आहे. तर वरून जिथे 7 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून जिथे 5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथंपर्यंत एक लाईन आखून घ्यायची आहे ही पहा. आणि त्या लाईनीवरून आपण बाही ही कट करून घ्यायची आहे. कट केल्यानंतर बाही अशी ओपन करून घ्यायची आहे. तर बघा, हे अशा पद्धतीने याचा आकार दिसणार आहे. आणि वरून जिथे फोल्डिंग आहे तिथून देखील बाही कट करायची आहे, म्हणजे त्या दोन्ही साईडच्या दोन बाहीचा आपल्याला कपडा तयार होईल. तर इथे बघा, मी कट करून घेते. तर आता दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घेऊया आणि त्यातले एकाचीच मी तुम्हाला बाही कशी बनवायची ही दाखवते. तर बाहीमध्ये बघा, जी वरची मोठी साईड आहे म्हणजे जिथे 7 इंचाचं मार्किंग केलेलं होतं त्या साईडला बाही अशी दुमडून घ्यायची आहे आणि शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे. तर इकडे बघा, बाहीच्या एक साईडला जे आपण तिरकं कट केलं होतं 7 आणि 5 इंचाच्या बाजूला, तिथे बघा अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जसे हवे तितक्या तुम्ही अंतरावर प्लेट पाडून घेऊ शकता. तर समानच पाडून घ्या, अर्धा इंचाच्या पाडला तर अर्धा इंचाच्याच पाडा, त्याच्यापेक्षा काही लहान पाडू नका. अर्धा इंचाच्या जरा पाडल्या तर छान दिसते बाही. तर मी एक साईडला अशा प्लेट्स पाडून घेतल्या. तर आता बघा, दुसऱ्या साईडला सेम ह्याच पद्धतीच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. ह्या साईडच्या प्लेट्स जर वरच्या साईडला तोंड करून पाडला असेल तर इकडच्या साईडच्या देखील वरच्या साईडला तोंड करूनच पाडायचे आहेत. आणि जर ह्या साईडचं प्लेटचं तोंड खाली केलं असेल तर तिकडच्या साईडचं प्लेटचं तोंड देखील खालीच करायचं आहे, म्हणजे सेमच प्लेट्स आपल्याला पाडून घ्यायचे आहेत.
तर इथे बघा दोन्ही साईडला प्लेट्स पाडून आपल्या तयार झालेले आहेत. आणि ही जी बघा सिल्वर कलरची पायपिंगची लेस आहे ती मी बाहीला लावून घेणार आहे. तर आता ही आपली वरची बाही तयार झालेली आहे, ती आपल्या मेन बाहीला आता जोडून घ्यायचं आहे. तर ही बघा ही जी नॉर्मल बाही आपण तयार केली होती ती घेतलेली आहे आणि याचा आपल्याला सेंटर देखील काढून घ्यायचा आहे. आणि सेंटरच्या दोन्हीही साईडला 3-3 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर बघा ह्या साईडला 3 इंच आणि ह्या साईडला 3 इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि तो जो 3 इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथून पुढे आणखीन आपल्याला 2 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर दोन्हीही साईडला त्याच पद्धतीने पॉईंट देऊन घ्यायचा आहे.
ती बाहीवरती जिथे आपण एक 3 इंचाचं मार्किंग केलं आहे आणि त्याच्यानंतर 3 पासून 2 इंचाचे मार्किंग केलेलं आहे.
तर इकडं पण बघा 3 इंचाच्या पॉईंट नंतर 2 इंचावर आणखीन एक मार्किंग करून घेतलेलं आहे.
त्या 3 आणि 2च्या मध्ये जो जागा राहिलेला आहे तिथे ह्या ज्या बाहीच्या
तर आता जी प्लेट्सची बाजू आहे, प्लेट्स आहेत त्या बरोबर तेवढ्या भागामध्ये मावतील असं जोडून घ्यायचं आहे आणि त्याबरोबर बसतातच तेवढ्यातच. तसंच ह्या साईडला देखील तसंच जोडून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला देखील सेम 2 आणि 3च्या मध्ये जे अंतर आहे तिथे ह्या इकडच्या साईडच्या प्लेट्स देखील जोडून घ्यायचे आहेत. तर ही बाहीचा आकार अगदी व्यवस्थित होतो, तर तुम्हाला जोडल्यानंतर कळेलच.
आणि मध्ये जे एक्स्ट्रा कापड राहतं त्याच्या आपल्याला देखील प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तर त्या प्लेट्स कशा पाडायच्या, इकडच्या प्लेट्स जिकडं तोंड करून पाडतो त्याच्या उलट आपल्याला इकडच्या प्लेट्स पाडायच्या आहेत. म्हणजे दोन्हीही साईडच्या प्लेटांचं तोंड हे एकाच जागेला आलं पाहिजे. म्हणजे समजा इकडच्या साईडच्या प्लेटा आपण बाहेरच्या सेंटरकडे तोंड करून पाडलं तर तिकडच्या साईडच्या प्लेटाचं तोंड देखील बाहीच्या सेंटरकडेच आलं पाहिजे, म्हणजे बाहीचा आकार हा व्यवस्थित दिसतो. तर इथे बघा माझ्या प्लेट्स पाडून झालेल्या आहेत, तुम्हाला मी बाही दाखवते. तर ही बघा आत्ता सध्या चाललेली ट्रेडिंग बाही डिझाईन आहे. तर करायला खूपच सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर अशी बाही डिझाईन आहे. तर पाहू शकता खूप सुंदर अशी बाही झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.